आज घरामध्ये तलाठी आहे, आज घरामध्ये ग्रामसेवक आहे, अधिकारी आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे आणि अनेक ठिकाणी हॉस्पिटल्स उभ्या केल्या तशी असताना परिस्थिती. याचं कारण आरक्षण मिळालं, याचं कारण आरक्षण मिळालं. आणि उद्याच हे आरक्षण बंद झालं तर हा कारखाना बंद होईल आणि कारखान्याला आरक्षणाला टाळं लागलं तर असणारं आपला फायदा कसा होणार याच्याकडे पाहणं महत्त्वाचं. आणि म्हणून ओबीसीने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर इथे एससी एसटी जे आहे त्याचं आरक्षण तर संपलंय असं मी म्हणेन. काँग्रेसच्या नादी लागलात लोकसभेला आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. काय निर्णय आला की एससी एसटी मध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि वर्गीकरणाबरोबरच क्रिमी लेअर सुद्धा लागू झालं पाहिजे. ओबीसी मधला क्रिमी लेअर वेगळा आहे, एससी मधला क्रिमी लेअर वेगळा आहे, एससी आणि एसटी क्रिमी लेअर वेगळा आहे. ओबीसीचा क्रिमी लेअर मध्ये तुम्हाला जाताना 15 लाखाच्या 15 लाख उत्पन्नाच्या आतमध्ये असाल तर तुम्ही क्रिमी लेअर मध्ये जात नाही. परंतु एससी एसटी साठी सुप्रीम कोर्टाने क्रिमी लेअर ठरवत असताना त्यांनी वेगळा निकष लावला, ही आपण लक्षात घ्या. तो निकष काय आहे? एका कुटुंबामध्ये एकाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, एकाने कुटुंबातल्या व्यक्तीने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं असं नमूद केलेलं आहे. क्रिमी लेअर मध्ये येतो असं नमूद केलेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी फायदा घेतलाय, आरक्षणाचा लाभ घेतलाय, तो क्रिमी लेअर मध्ये गेलाय हे आपल्याला मान्य आहे का? पहिल्यांदा असताना मला सांग. ज्याला मान्य आहे त्यांनी हात वरती करावं, ज्याला मान्य नाही त्यांनी आता हात वरती करावं.
वेळ होत आलेला आहे ह्याची मला जाणीव आहे. मी आपल्या सगळ्यांना असताना आवाहन करतोय की आत्ताचा लढा हा आरक्षण वाचवण्याचा लढा आहे आणि आरक्षण वाचवायचं असेल तर आमदाराशिवाय वाचू शकणार नाही हे आपण लक्षात घ्या. का आंदोलन करून सेमिनार घेऊन हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा रद्द करता येणार नाही. तो रद्द करायचा असेल तर लोकसभेला आणि विधानसभेलाच अधिकार आहे हे लक्षात घ्या. आणि उद्या हा अधिकार वापरायचा असेल तर आमदार असल्याशिवाय वापरता येणार नाही. आणि म्हणून इथल्या फुले शाहू आंबेडकरी मतदाराने, ओबीसीच्या मतदाराने गॅस सिलेंडरचं बटन दाबून आपण या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.